नमस्कार मंडळी, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी अगदी मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ अगदी वेगळ्या विषयावर आहे. मला माहीत नाही कोणाचं मत काय असेल काय नाही, पण आज एक गोष्ट मला कळली की जर आपले प्रयत्न प्रामाणिक असतील तर नक्कीच ते इतरांपर्यंत पोहोचतात. मी पूर्णपणे यूट्यूब सोडण्याचा निर्णय घेतला होता आणि बंदही केलं होतं. व्हिडिओज पूर्णपणे बंद केले होते आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आपला सबस्क्रायबर बेस आता 12,000च्या वर आहे. चॅनल मॉनिटाईज झाले आणि इथपर्यंत चॅनल आणण्यासाठी मी खूप प्रयत्न केले. माझ्या प्रयत्नांना तुम्ही साथ दिली आणि अवघ्या एका वर्षात चॅनल ग्रो व्हायला सुरू झालं. हळूहळू का असेना पण चॅनलची ग्रोथ वाढत होती. पण मध्येच असं काही घडलं आणि चॅनल पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय मी घेतला. आता कारण नेमकं काय हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेलच, मी थोडक्यात सांगते. एखादं क्षेत्र आपण जेव्हा निवडतो त्या क्षेत्राबद्दल सगळ्यांना सगळं माहीतच असेल असं होत नाही. काही क्षेत्र अशी वेगळी असतात, किंबहुना असं म्हणू शकतो की आपल्या आजूबाजूचं जे करत नाही आहे ते जर गोष्ट आपण निवडली तर थट्टा, मस्करी, टिंगल, विरोध या गोष्टींना आपल्याला सामोरं जावंच लागतं असतं. असंच काहीतरी झालं असं थोडक्यात तुम्ही समजू शकता. तर चला, माझी एक सवय आहे की मला जेव्हा जेव्हा खूप असा विचार येतो की एखादा निर्णय घेताना खूप वेळ लागतो मला की काय आता निर्णय घ्यावं असं समजत नाही, त्यावेळी माझी एक सवय आहे की मी वहीवरती ते लिहून काढत असते. जे काही माझ्या मनात आहे ते मी सर्व लिहून काढत असते. तर जे काही यूट्यूब मी सोडल्यानंतर एक जवळपास 10 ते 12 दिवस मी व्हिडिओज टाकणं बंद केले होते. त्या 10 ते 12 दिवसामध्ये नेमके काय काय विचार माझ्या मनात आले किंवा काही गोष्टी आहेत किंवा म्हणू शकता की माझी यूट्यूबची जर्नी कशी स्टार्ट झाली, कशाप्रकारे चॅनलचं नाव वगैरे ठेवलं, कशाप्रकारे मी वर्क केलं, कशाप्रकारे माझं पहिलं चॅनल मॉनिटाईज झालं नाही किंबहुना पहिल्या चॅनलमध्ये मला कशाप्रकारे अपयश आलं, अशा सगळ्या गोष्टी जवळपास 3 वर्षाची मेहनत म्हणू शकता किंवा 3 वर्षे मी इथे घालवलेले आहेत आणि अजूनही म्हणजे काही अर्निंग वगैरे तर झालेली नाहीच आहे आतापर्यंत. पण काय काय गोष्टी घडत गेल्या हे सगळं मी तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिलं चॅनल काय ग्रो झालं नाही आणि माझी सेकंड प्रेग्नेन्सी होती, तर मग व्हिडिओ बनवणं कठीण जाऊ लागलं. परिणामी सातत्य संपलं आणि चॅनल थांबलं. पहिलं चॅनल सक्सेस होऊ शकलं नाही, पण मी थांबण्याचा विचार केला नाही. मला यूट्यूबर बनायचे होते आणि यूट्यूबरच म्हणून नाही तर मला काहीतरी कोणत्या तरी क्षेत्रात अस्तित्व निर्माण करायचं आहेच.
त्रिशा माझी छोटी मुलगी, मुलगा अबीर 4 वर्षाचा आणि मुलगी 1 वर्षाची. आता मी सुरुवात केली नव्या यूट्यूब चॅनलवर काम करण्याची. मला गाणी प्रचंड आवडतात. गाणी गायला, ऐकायला आवडतात. एकंदरीत मी सतत गाणी गुणगुणत असते. ती माझी आवड म्हणू शकता किंवा नेहमी आनंदी राहणं, हसतमुखाने जगणं मला फार म्हणजे फार आवडतं. सुरुवातीला मी हिंदी सॉंग्स अपलोड करायचे. मिस्टर सरकारी नोकरीला, शिवाय आमच्या गावाकडे या क्षेत्रात कोण नाही. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हटलं की थोडं विचित्रच असा समज आहेच. मग आपल्या आजूबाजूचं कोण करत नाही आणि आपण हे या क्षेत्रात काम करणं म्हणजे टीकांना, मस्करींना, हसणाऱ्यांना तोंड देत राहणं असं काहीसं चाललं होतं. पण कोणीही स्पष्टपणे तोंडावर बोलत नसलं तरी टीका टिंगल समजतेच. पण मी काही कोणाला दोष देणार नाही बरं का, कारण एखाद्याला एखाद्या क्षेत्राबद्दल पूर्ण माहिती नसली की त्यांना ते वेगळं वाटणं साहजिकच आहे असं मला वाटतं. म्हणून मी कोणावरही माझा राग नाही, मग ते माझे जवळचे मित्रमंडळी का असेना, पण काय राग नाही. जेव्हा जेव्हा कोण मस्करी केली मी लगेच माझा मुद्दा मांडला आणि नम्रपणे माझं म्हणणं पटवून देण्याचा प्रयत्न केला. माझे प्रयत्न सुरू होते पण तुमचा प्रतिसाद मिळत गेला. सुरुवातीला चॅनलचं नाव काय ठेवावं असाही विचार मनात आला. अमुक अमुक साहेबांची मिसेस व्हिडिओ बनवते, यूट्यूबवर व्हिडिओ असतात, हे अशी टिंगल केल्यासारखी मानसिकता आजही आहे बरं का. मग आपण कितीही चांगल्या प्रकारे स्वतःला रिप्रेझेंट केलं तरी नाव ठेवणारे असतातच आणि कौतुकाचे थाप देणारे पण असतातच, हे लक्षात ठेवा. आधी मी हिंदी गाणे, शॉर्ट्स, रील्स अपलोड करायला चालू केले. आपलं हे चॅनल वरचे व्हिडिओ, त्यातील अभिनय कला वैयक्तिक नसून तो फक्त अभिनय आहे या उद्देशानं मी चॅनलचं नाव ॲक्टिंग क्वीन दीपिका असं ठेवलं. सुरुवातीला इथेही मला प्रतिसाद मिळत नव्हता. अगदी बोटावर मोजण्या इतके लाईक्स यायचे. दररोज चेक करायचे, पण कधी कधी एकही सबस्क्रायबर वाढायचा नाही. यूट्यूबच्या अटी 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण करणे बंधनकारक आहे. नाहीतर फक्त व्हिडिओ टाकत राहायचं आणि मोबदला काही नाही अशी स्थिती आहे यूट्यूब क्षेत्राची. आधी तुम्हाला जीव ओतून काम करावं लागतं, सातत्य द्यावं लागतं. निगेटिव्ह कंटेंट लवकर व्हायरल होतो, पण एक व्यवस्थितरित्या आपली मराठी संस्कृती जपत चालू केलेले चॅनल पुढे न्यायला वेळ लागतो, कारण चांगलं बघण्यापेक्षा वाईट गोष्टी लवकर इथे व्हायरल होतात.
पण म्हणून आपण वाईट गोष्टी कराव्या का? नाही. आपलं घर, आपल्या मर्यादा सांभाळूनही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर काम करता येते बरं का. मग असा हा सुरू झालेला माझा प्रवास आज 12,000 सदस्य पूर्ण करण्यापर्यंत येऊन पोहोचला. ह्यामध्ये तुम्हा सर्वांच्या प्रतिसादाचा वाटा खूप मोठा आहे. सर्वांचे खरंच मनापासून आभार आहेत. मी जेव्हापासून महापुरुषांचे मराठी गाण्याचे व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली, तुमचा प्रतिसाद वाढला आणि चॅनल मॉनिटाईजसुद्धा झाले. एक वर्ष सातत्य दिले, प्रत्येक दिवशी प्रयत्न करायला थांबले नाही आणि त्यात तुमचा मिळालेला प्रतिसाद यामुळे चॅनल मॉनिटाईज झाले. मी कोणत्या जातीची आहे ह्यापेक्षा मी खरंच मनापासून सर्व धर्माचा आदर करते, प्रत्येक महापुरुषांच्या कार्याला आदराने नमन करते, भारतीय असल्याचा अभिमान बाळगते आणि माणुसकी हा एकमेव धर्म जपते. ह्याच विचारावर जगते आणि वागण्यातही हेच आचरण ठेवते. हाच विचार तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हीही खूप खूप छान प्रतिसाद दिला. मी आनंदी होते, खूप खूप आनंदी होते की माझ्या प्रयत्नांना तुमची साथ मिळाली आणि माझं छोटंसं अस्तित्व उभं राहतंय हे बघून. प्रत्येक यूट्यूबर या क्षणाची अगदी आतुरतेनं वाट बघत असतो आणि त्यासाठीच खूप खूप प्रयत्न करत असतो. 1000 सबस्क्रायबर्स आणि 3000 किंवा 4000 घंटेचा वॉच टाईम कंप्लीट करायला काय मेहनत लागते हे यूट्यूब चॅनल ओपन करून त्यावर काम करून बघावं त्यांनाच समजत असतं. कारण की व्यक्ती प्रत्येक जो व्ह्यूवर आहे ना तो आपोआप आपल्याशी कनेक्ट होत नाही. त्यासाठी आपल्याला आधी आपले प्रयत्न दाखवावे लागतात आणि त्यानंतरच व्यक्ती हळूहळू आपल्या चॅनलशी जोडले जात असतात. आणि हे सगळं मी पार केलं होतं. माझं चॅनल मॉनिटाईज झालं, सुपर चॅट ऑप्शन ओपन झालं. 3 वर्षाआधीपासून मी यूट्यूबवरती काम करते, पण मला यश मिळतच नव्हतं, अक्षरशः मिळतच नव्हतं. पण तेच यश मला आता मिळालं होतं. माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं, सुपर thanks option enable झाले होते, माझं गुगल पिनसाठी सुद्धा मी अप्लाय केलं होतं. लवकरच माझं गुगल पिन येईलसुद्धा आणि बँक अकाउंटशी मी लिंकसुद्धा करेल. म्हणजेच $100 कंप्लीट झाल्यानंतर माझं पहिलं पेमेंटसुद्धा येईल. ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत चॅनल येऊन पोहोचलं आणि आत्ता कुठे मी चॅनल बंद करायचा निर्णय घेतला. मग असं काय झालं असेल असं तुम्हालाही वाटेलच ना. पण कितीही समजून सांगलं तरी जोपर्यंत व्यक्ती स्वतःचा दृष्टिकोन बदलत नाही तोपर्यंत त्याला आपण सांगलेलं चुकीचं वाटत असतं. असंच काहीसं घडत होतं. यात कोणाची चूक आहे असं मी म्हणणार नाही, कारण क्षेत्र वेगळं आहे. पण योग्य प्रकारे विचार केल्यास आणि योग्य रीतीने आपण काम केल्यास वाईट असं काहीच नाही. पण समजून सांगणं आता अवघड वाटत होतं मला आणि मी माझं इथपर्यंत आणलेलं चॅनल पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतला.
माणूस जगाशी लढू शकतो, पण आपल्याच माणसांना हरवून जिंकणं म्हणजे जिंकून हरल्यासारखं आहे, असं मत माझं तयार झालं. खचल्यासारखं वाटायला लागलं. आता थांबायचं हा निर्णय घेतला. थांबले सुद्धा, पण मनातून विचार जातो का बरं? जर एखादं ध्येय तुम्ही उराशी बाळगून सातत्याने प्रयत्न केलेत, टिंगल मस्करी सहन करूनही हरला नाहीत, मग असं हे ध्येय पूर्ण होत आल्यावर सोडणं किती कठीण गेलं असेल मला, किंवा किती कठीण जात असेल काय सांगू. काळजावर दगड ठेवून मी आता माझं हे प्रयत्न थांबवण्याचा ठाम निर्णय घेतला. पूर्णपणे काम बंद केलंसुद्धा, पण काय माहीत जीवापाड जपून करत असलेले माझे प्रयत्न सोडून बघले तर चेहऱ्यावरचे हसू गायब झाले होते. विचार यायला लागले, आपण चूक तर काही केले नाहीच, मग असं थांबणं ठीक आहे का? काय करावे काय नाही, परत परत तेच प्रश्न आणि उत्तर मिळत नव्हतं. तरी शांत होते. व्हिडिओ टाकणे बनविणे बंद केले आणि माझे व्हिडिओ काय येत नाहीत या विचाराने तुम्ही सर्वांनी मला प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली. तसं मी काय सांगलं नाही की मी बंद करते. मला वाटलं खूप काही मोठं चॅनल नाही, कोणाला काय फरक पडणार आहे. पण ज्यांनी माझे प्रयत्न बघितले, प्रयत्नातला प्रामाणिकपणा बघितला, त्यांनी कमेंटद्वारे कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि लवकर आपण आपले व्हिडिओचे काम चालू करावे ही आपुलकीही दर्शविली. इथपर्यंत आलात, आता थांबू नका, कारण काही असो पण तुमचे प्रयत्न वाईट नाहीत, तुम्ही थांबू नका. अशा अनेक प्रेरणादायी विचारांनी काहींनी आपुलकींनी, काहींनी विविध माध्यमातून मला प्रोत्साहित केले आणि लवकर आपण आपली कला जोपासावी म्हणून सांगितले. मी पुढच्या व्हिडिओत कोणी काय आणि कसे प्रोत्साहन दिले हे जमेल तसं सांगेनच, पण एक सांगू, मी खरंच स्वतःला लकी समजते की हा इतका छान सबस्क्रायबर बेस मला मिळाला आणि ज्यांनी मला इतका सपोर्ट केला. प्रेरणेच्या शब्दात खूप ताकद असते हे मला पूर्णपणे कळून चुकले आता. अक्षरशः डोळ्यात पाणी आले तुम्हा सर्वांची प्रेरणादायी कमेंट वाचून. आपुलकीची विचारपूस काळजापर्यंत पोहोचली. खरंच खूप खूप आभारी आहे मी. तुम्हा सर्वांना नक्कीच निराश करणार नाही आणि माझे प्रयत्न पुन्हा चालू करणार आणि आता पुन्हा माघार घेणार नाही आणि आता पुन्हा माघार घेणार नाही. खरंच मनापासून तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार आहे. जरी व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे सांगू शकले नाही तरीसुद्धा काही कारणं अशी असतात जी आपल्याला पूर्णपणे खचून टाकत असतात आणि आपण जीवापाड जपलेलं स्वप्न असतं किंवा एखादं ध्येय मिळवण्यासाठी आपण जे प्रामाणिक प्रयत्न केलेले असतात ते प्रयत्नही आपल्याला सोडून द्यावं वाटतात. असे काही कारणं आपल्यासमोर उभे राहत असतात. अक्षरशः समजून सांगणं कठीण जातं आणि आपण पूर्णपणे थांबण्याचा निर्णय घेतो. पण जर आपण चुकीचे नाही, वाईट नाही, तर आपण नक्कीच थांबलं नाही पाहिजे आणि आपलं काम आपण करत राहिलं पाहिजे, हेही तितकंच खरं आहे. पण कधीकधी परिस्थितीवर मात करणं आपल्याला जमत नाही आणि आपण थांबतो. थांबतो म्हणजे आपण अपयशाला कारणीभूत ठरतो स्वतःहूनच. आपणच आपल्या यशाच्या मार्गामध्ये खूप मोठा अडथळा निर्माण करून घेत असतो जेव्हा आपण थांबत असतो. त्यामुळे थांबण्यापेक्षा आपण हळूहळू चालणं केव्हाही महत्त्वाचं असतं. तर खरंच मनापासून आभारी आहे.